मौनी अमावास्येचं महत्त्व काय? तर हिंदू धर्मामध्ये अमावस्या स्थिती स्नान आणि दानासाठी महत्त्वाची मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार मुनी शब्दापासून मौनी या शब्दाची उत्पत्ती झाली आहे. या दिवशी मौन राहून जो व्रत करेल त्याला मुनिपद प्राप्त होते असं म्हटलं जातं. मौनी अमावस्या सूर्य आणि चंद्राच्या संयोगाचा काळ आहे. चंद्राकडून शोषलेली ऊर्जा वाहत्या पाण्यामध्ये सर्वाधिक असते. अमावस्येच्या दिवशी नदीमध्ये स्नान केलं जातं आणि चंद्राच्या पाण्यातील ऊर्जेचा सकारात्मक प्रभाव राहतो. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान आणि तपाचे उपाय अधिक प्रभावशाली मानले जातात. चंद्राच्या प्रभावामुळे डिप्रेशन कमी येतं आणि मनोबल हे वाढतं. ब्रह्ममुहूर्तावर उठून कुंभ स्नान करतात. जल आणि दुधानं सूर्यदेवांना अर्घ्य देतात. काही वेळ नदीच्या प्रवाहात राहून एकाग्रतेनं आपल्या सप्तचक्रांवर ध्यान केंद्रित केलं जातं.